नमस्कार मित्रांनो, Nurse Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तुमच्यासाठी अजून पदभरतीविषयी माहिती प्रसिद्ध झालेली आहे, त्याविषयी आपण डिटेल माहिती घेण्यासाठी आजचा व्हिडिओ घेत आहोत. बघा मित्रांनो, सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्या मार्फत ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, ही जाहिरात आहे NHM अंतर्गत असणार आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत ही पदे कंत्राटी स्वरूपाने भरली जाणार आहेत मित्रांनो. तसेच तुम्हाला या ठिकाणी 10 वर्ष काम केल्यानंतर आरोग्य विभागाच्या नियमित पदभरतीमध्ये 30% सवलत दिलेली आहे. त्यातून तुम्ही परमनंट होऊ शकता. प्रायव्हेटला तासन तास घासण्यापेक्षा तुम्ही गव्हर्नमेंटमध्ये एक्झामचे प्रिपरेशन करणे कधीही फायद्याचं असणार आहे मित्रांनो. सध्या महाराष्ट्राच्या शासनाच्या वेगवेगळ्या विभागामध्ये नियमित पदे भरली जात आहेत. त्यामध्ये DMR चे नांदेड GMC, Chhatrapati Sambhajinagar GMC असेल, तसेच सांगली मिरज GMC असेल, पुणे GMC असेल, मुंबई GMC असेल आणि पुणे ससून हॉस्पिटलमध्ये अशा बरेच ठिकाणी वर्ग ड आणि नियमित पदे भरली जात आहेत. त्याचबरोबर 2025 ची नियमित पदे ही गट क ची पदभरतीची जाहिरात सुद्धा आलेली आहे. त्याचे पेपर उद्या 25 तारखेपासून सुरू होणार आहेत. त्याचे हॉल तिकीट सुद्धा उपलब्ध झालेले आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. मित्रांनो, स्टाफ नर्सची DMAR ची लवकरच पदभरती येण्याचे चान्सेस आहेत. त्याचबरोबर लवकरच 5000 पदांसाठी जाहिरात उपलब्ध होणार आहे, ती असणार आहे DMAR ची. नंतर मित्रांनो, तलाठी पदभरतीसाठी 1700 पदांची जाहिरात येणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. नगरपालिका, महानगरपालिका विविध पदभरती होत आहेत, त्या नियमित पदासाठी तुम्ही तयारी करा. नियमित 2 महिने आणि हार्डवर्क जर केला तुम्ही, कंटिन्यू सराव जर ठेवला तर तुमची परमनंटची नोकरी फिक्स आहे असं समजून सराव करा मित्रांनो. सरळ सेवा भरतीचा अभ्यास करून NHM मध्ये आपले सिलेक्शन होते का नाही हे सुद्धा तुम्हाला बघणे महत्वाचं आहे, म्हणजे तुमची प्रॅक्टिस होऊ शकते. आपल्या बापाची फाटकी बनेल आणि मायच्या साडीवरचं थिगळ पाहून आपल्याला नोकरी करणे गरजेचंच आहे मित्रांनो. ती कंत्राटी का असेना, सेवा भरतीचा अभ्यास करण्यासाठी सरकारी नोकरीत पण प्रायव्हेटीकरण होत आहे आणि प्रायव्हेटचे वांदे तर तुम्हाला माहीतच आहेत. 12-12 तास काम करा, शिवाय नको ती बोलणे ऐका आणि कामाच्या ताणामुळे आरोग्यावर होणारा विपरीत परिणाम तो वेगळाच. त्यामुळे कंत्राटी भरतीत नोकरी करायला टाळू नका आणि लाज तर बिलकुलच बाळू नका. पगार चांगला मिळतो, शिवाय अनुभव मिळतो, अभ्यास करायला वेळही मिळतो आणि आपल्या घरादाराचं व्यवस्थापनही होते मित्रांनो. तर बघूयात आपण सांगली मिरजची ही NUHM ची भरती. यामध्ये staff nurse, ANM, GNM, pharmacist यासाठी सगळी पदे असणार आहेत. आता बघूयात आपण स्टाफ नर्ससाठी. स्टाफ नर्ससाठी एकूण 12 पदे भरली जाणार आहेत. ही पदे असणार आहेत UPHC आणि UCHC साठी. यासाठी शैक्षणिक अर्हता लागणार आहे 12वी पास, GNM चा तुमचा कोर्स झालेला असावा, तसेच तुमच्याकडे महाराष्ट्र nursing काउन्सिलचे रजिस्ट्रेशन असणे महत्वाचं आहे मित्रांनो. ही पदे UPHC आणि UCHC साठी असणार आहेत. आता कॅटेगरी वाईज पदे बघूयात.
अजसाठी एक पद असणार आहे. इतर मागास वर्गासाठी 4 पदे असणार आहेत. SCBC साठी 3 पदे असणार आहेत. त्यानंतर EWS साठी 3 पदे आणि ओपन साठी 1 पद अशी एकूण 12 पदे भरली जाणार आहेत. या ठिकाणी तुमचं सिलेक्शन जर झालं तर तुम्हाला 20,000 रुपये एवढा दरमहा वेतन मिळणार आहे. त्यानंतर बघूयात आपण स्टाफ नर्सची, परंतु ही पदे असणार आहेत UHWC साठी भरली जाणार आहेत, म्हणजेच आरोग्य मंदिर EHWC साठी असणार आहेत. या ठिकाणी 12 पदे भरली जाणार आहेत. स्टाफ नर्सच्या या वर्गासाठी तुम्हाला 12वी पास उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. तसेच तुमचा GNM चा कोर्स पूर्ण असावा. महाराष्ट्र nursing काउन्सिलचा तुमच्याकडे रजिस्टर असणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दरमहा 20,000 रुपये एवढं वेतन देण्यात येणार आहे. कॅटेगरीनुसार जागा बघूयात. अजसाठी एक पद असणार आहे, फिजसाठी एक, भजडसाठी एक, इतर मागास वर्गासाठी एक पद असणार आहे, विमा प्लससाठी एक पद, SCBC साठी 3 पदे भरली जाणार आहेत, EWS साठी 2 पदे आणि ओपन साठी 2 पदे अशी टोटल 12 पदे भरली जाणार आहेत. या ठिकाणी एक लक्षात घ्या, वयाची मर्यादा आहे. या ठिकाणी ओपन साठी 38 वर्षापर्यंत वय तुम्ही राखून ठेवलेले आहे, म्हणजे 18 ते 38 वयापर्यंत तुम्ही अर्ज भरू शकता. तसेच अराखीव गटासाठी म्हणजे SC ST कॅटेगरीसाठी 18 ते 43 वयोमर्यादा असणार आहे. हे तुम्ही लक्षात घेऊन फॉर्म भरा. त्यानंतर जागा असणार आहेत ANMच्या म्हणजेच आरोग्य सेविका. ही पदे एकूण 2 पदे भरली जाणार आहेत. ANMचा कोर्स तुमचा पूर्ण झालेला असावा. तसेच तुमच्याकडे महाराष्ट्र nursing काउन्सिलचं रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे. रजिस्ट्रेशन नसेल तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार नाहीये. ही जागा असणार आहे UPSC साठी ही 2 पदे भरली जाणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला 18,000 रुपये दरमहा वेतन मिळणार आहे. एक लक्षात घ्या, 18,000 रुपये दरमहा वेतन असणार आहे, म्हणजे तुम्हाला NCD चे पैसे भेटणार आहेत. तुम्ही व्हॅक्सिनेशन करता त्याचे भत्ते भेटणार आहेत. असं करून तुमचा 22,000 रुपयापर्यंत तरी पगार जाऊ शकतो. तसेच तुम्हाला येण्या जाण्याचा खर्च सुद्धा मिळतो, लसीकरण शीतसाखळीचे पैसे मिळतात. हे 18,000 रुपये धरून तुम्ही फक्त फॉर्म भरू नका. विचार करा, इतर भत्ते भरून तुमचा पगार हा वाढूनच मिळतो तुम्हाला. ही 2 पदे असणार आहेत. आता SCBC साठी एक पद असणार आहे, EWS साठी एक पद, असे 2 पदे भरली जाणार आहेत. त्यानंतर पुरुष बहुउद्देशीय कर्मचारी म्हणजे MPW साठी ही पदे असणार आहेत. एकूण 21 पदे भरली जाणार आहेत. MPW या संवर्गासाठी आता 18,000 रुपये दरमहा वेतन तुम्हाला दिले जाणार आहे. या ठिकाणी कोणतेही भत्ते नसणार आहेत मित्रांनो, हे फिक्स पेमेंट असणार आहे. या ठिकाणी शैक्षणिक अर्हता लागणार आहे तुम्हाला 12वी सायन्स पास असाल तुम्ही, तसेच पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स तुमच्याकडे पूर्ण केलेला असावा, सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स तुम्ही पूर्ण केलेला असावा. तसेच तुम्हाला अनुभव असणे गरजेचं आहे. अनुभव असेल तुम्हाला तर प्राधान्य देण्यात येणार आहे. आता या 21 पदे ही कॅटेगरीनुसार असणार आहेत. अजसाठी 2 पदे, भजडसाठी 1 पद, भजबसाठी 1 पद, विपाप्रसाठी 1 पद, इतर मागास वर्गासाठी 5 पदे असणार आहेत. SCBC साठी असणार आहेत 3 पदे, EWS साठी 3 आणि ओपन साठी 5 पदे असणार आहेत. एकूण अशी 21 पदे असणार आहेत. त्यानंतर बघूया फार्मसिस्ट. फार्मसिस्टसाठी 2 पदे भरली जाणार आहेत. या ठिकाणी वयोमर्यादा असणार आहे तुम्हाला फार्मसिस्ट, लॅब टेक्निशियन आणि एक्सरे टेक्निशियनसाठी 18 ते 38 वर्ष ही ओपनसाठी असणार आहे कॅटेगरी. नंतर 18 ते 43 वर्ष हे SC ST कॅटेगरीसाठी वयोमर्यादा असणार आहे, एक लक्षात घ्या. फार्मसिस्ट यासाठी शैक्षणिक अर्हता असणार आहे 12वी पास तुम्ही असणे गरजेचं आहे. नंतर बी फॉर्म किंवा डी फॉर्म तुमचं झालेलं असावं. त्यानंतर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन असणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. ही पदे UCHC साठी भरली जाणार आहेत. या ठिकाणी तुमची पात्रता बघून तुमचं सिलेक्शन झालं, तुम्हाला त्यावेळेस 17,000 रुपये दरमहा वेतन मिळणार आहे. 2 पदे SCBC साठी 1 आणि EWS साठी 1 अशी एकूण 2 पदे भरली जाणार आहे. त्यानंतर लॅब टेक्निशियन, लॅब टेक्निशियन या वर्गासाठी एकूण 2 पदे भरली जाणार आहे. शैक्षणिक अर्हता असणार आहे 12वी पास तुम्ही असणे गरजेचं आहे. DMLT तुमची झालेली असावी, अन्यथा MLT तरी झालेली असावी, PGDMLT झालेली असावी. तसेच तुमच्याकडे महाराष्ट्र परावैद्यक परिषदेकडे नोंदणी प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. ही पदे असणार आहेत UCSC साठी. दरमहा वेतन मिळणार आहे 17,000 रुपये. अजसाठी 1 पद आणि SCBC साठी 1 पद अशी 2 पदे भरली जाणार आहेत. त्यानंतर एक्सरे टेक्निशियन या वर्गासाठी एकूण एकच पद असणार आहे. 12वी pass, diploma in radiographer X-ray Maharashtra परावैद्यक परिषदेकडे नोंदणी करणे गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला एक्सरे टेक्निशियनचा तुमचा कोर्स पूर्ण झालेला असावा आणि रजिस्ट्रेशन असणं महत्त्वाचं आहे. UCSC साठी ही पदे असणार आहेत. 17,000 रुपये दरमहा वेतन मिळणार आहे. एक पद हे ओपन साठी असणार आहे, हे लक्षात घ्या. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की फॉर्म भरायचा कसा. फॉर्म हा ऑनलाईन पद्धतीने भरता येणार नाहीये. अर्ज स्वीकारण्यासाठी मुदत दिलेली आहे ती आहे 12/9/2025 पासून ते 3/10/2025 पर्यंत, सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. सुट्टीचे दिवस वगळून तुम्ही हे फॉर्म भरू शकता. फॉर्म 3/10/2025च्या नंतर ग्राह्य धरले जाणार नाहीत, म्हणजे तुमचे फॉर्म जर उशिरा पोहोचले तर ते मान्यता प्राप्त नसणार आहेत. तुम्ही पोस्टाने फॉर्म पाठवू शकता, तसेच स्वतः जाऊन ऑफिसला फॉर्म भरू शकता. आणि या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म नसणार आहेत. ईमेलद्वारे तुम्ही फॉर्म भरत असाल तर ते तुमचे अमान्य ठरले जातील. अर्ज आता नेमका कोणत्या ॲड्रेसवर करायचा आहे? वैद्यकीय आरोग्य अधिकारी, RCH कार्यालय, पाण्याच्या टाकीखाली, आपटा पोलीस चौकी शेजारी, उत्तर शिवाजीनगर, सांगली या ठिकाणी तुम्ही स्वतः उपस्थित राहून अर्ज भरायचे आहेत मित्रांनो.
त्यानंतर बघा, तुम्हाला कागदपत्रे काय लागणार आहेत, तसेच तुमची निवड झाली ही माहिती तुमच्यापर्यंत कोणत्या पद्धतीने पोहोचली जाणार आहे. या ठिकाणी बघा, वेबसाईट दिलेल्या आहेत. या वेबसाईटवर निवड प्रक्रियेतील पात्र अपात्र उमेदवाराची यादी प्रसिद्ध होणार आहे. या ठिकाणी तुम्ही ही यादी बघू शकता. पत्रव्यवहार उमेदवारासोबत केला जाणार नाही, कोणताही मेसेज कॉल तुम्हाला येणार नाही, तसेच ईमेल सुद्धा येणार नाही. या ठिकाणी तुम्हाला जी माहिती असणार आहे, म्हणजे ज्या वेळोवेळी सूचना दिल्या जाणार आहेत त्या या तिन्ही वेबसाईटवर दिल्या जातील. त्यासाठी तुम्ही वेबसाईट सेव्ह करून ठेवा आणि वारंवार चेक करत राहा. शैक्षणिक अर्हता पाहिली आपण, तसेच तुम्हाला काय सूचना भेटणार आहेत ते सुद्धा पाहिलं. यानंतर तुमचे डॉक्युमेंट काय लागणार आहेत ते महत्वाचं आहे मित्रांनो. अर्ज करण्यासाठी डॉक्युमेंट लागणार आहेत. प्रथम विहीत नमुन्यात तुमचा अर्ज, या ठिकाणी अर्ज दिलेला आहे, त्याची झेरॉक्स करायची, त्याला सगळे कागदपत्र जोडून तुम्ही सबमिट करायचा. 10वीचे गुणपत्रक असणे गरजेचं आहे, म्हणजे त्या ठिकाणी तुमचा जन्माचा पुरावा दाखल असतो. 12वीचं गुणपत्रक असावं. त्यानंतर पदवी तुम्ही घेतलेली असावी, त्या पदवीचं गुणपत्रक असावं. नंतर पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, राखीव संवर्गातील उमेदवारांनी जात प्रमाणपत्र देणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. SC ST कॅटेगरीच्या लोकांनी फॉर्म भरला तर तुम्ही तुमच्या कास्टचं सर्टिफिकेट लावण्यात यावं. अनुभव असेल तर अनुभवाचं प्रमाणपत्र लावा. अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य आहे, एवढं लक्षात घ्या. शासकीय अनुभव असेल तर अनुभवाचा दाखला तुम्ही द्या. वय, राष्ट्रीयत्व आणि अधिवास प्रमाणपत्र लावणे तुम्हाला गरजेचं आहे. तसेच वयाचा पुरावा म्हणून शाळा सोडल्याचा दाखला आणि जन्माचा दाखला असावा. जन्माचा दाखला नसेल तर शाळा सोडल्याचा दाखला तुम्ही लावू शकता. त्यानंतर मित्रांनो, नावात बदल असेल, म्हणजे एखादी फिमेल वर्ग असेल, तिने फॉर्म भरला असेल तर तुम्ही या ठिकाणी लग्न झाल्याच्या नंतर नावात बदल असेल, नावात बदल असल्याचं राजपत्र, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, नोटरी साईज ऑफिटेड जोडणे बंधनकारक राहील. तसेच तुम्ही संपूर्ण झेरॉक्स अर्जासोबत जोडाल, त्या संपूर्ण झेरॉक्सवर स्वतःची सही असणे गरजेचं आहे मित्रांनो. म्हणजे सेल्फ असिस्टेड करून तुम्ही सगळे कागदपत्र फॉर्मला जोडायचे आहेत, मगच फॉर्म सबमिट करायचा आहे. एक लक्षात घ्या, एक फॉर्म भरला असेल तुम्ही एका पदासाठी आणि तुम्हाला दुसऱ्या पदासाठी दुसरा फॉर्म भरायचा असेल तर दोन्ही पदासाठी हा वेगवेगळा फॉर्म भरावा लागणार आहे मित्रांनो. एकाच फॉर्मवर तुम्ही दोन पदासाठी अर्ज करू शकणार नाही. यानंतर तुम्ही या ठिकाणी तुम्हाला DD भरायचा आहे, तो DD तुम्ही फॉर्म सोबतच जोडून लावायचा आहे. खाली या ठिकाणी बघा, तुम्ही फॉर्म दिलेला आहे, हा फॉर्म व्यवस्थित भरून सगळी कागदपत्रे याला व्यवस्थित लावून तुम्ही दिलेल्या ऍड्रेसवर, म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला पत्ता आपण दिलेला आहे. परत एकदा पत्ता सांगते, त्या पत्त्यावर तुम्ही अर्ज पाठवायचे आहेत. वैद्यकीय आरोग्य अधिकारी, RCH कार्यालय, पाण्याच्या टाकीखाली, आपटा पोलीस चौकी शेजारी, उत्तर शिवाजीनगर, सांगली या ठिकाणी तुम्हाला ही कागदपत्रे पोहोचती करायची आहेत. म्हणजे स्वतः जाऊन तुम्ही फॉर्म सबमिट करायचा आहे. मित्रांनो, ही संपूर्ण जाहीरनामा आणि अर्जाची PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. तसे तुम्ही आपल्या व्हॉट्सअप चॅनलला पण जॉईन करू शकता. अशा नवनवीन अपडेट आणि अभ्यासाच्या स्टडीसाठी स्टडी मटेरियल लागत असेल, संपूर्ण माहिती आपण टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलवर देत येतो. ही अपडेट उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सरकारी नोकरी व नव्या भरतीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशन बेल आयकॉन चालू करायला विसरू नका, कारण सर्वप्रथम व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला पाहिजे आणि लवकर तुम्हाला व्हिडिओची माहिती मिळाली पाहिजे. तसेच तुमच्या सरकारी नोकरीचं स्वप्नही लवकर पूर्ण झालं पाहिजे. धन्यवाद.